टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो.
भैया, ते आम्ही नगरमध्ये काम केलं तर आमचं पेमेंट करायचं तो मालक देऊनच नाही राहिला.
बरं, नाव काय तुमचं?
माझं नाव शुभम पारिश आहे, वाशिम जिल्ह्याहून बोलू राहिलो मी. वाशिम म्हणजे राम खेडगाव येते वाशिमपाशी.
काम कधी केलं?
हां.
काम कधी केलं?
काम महिना झाला आम्ही बंद केलं. मागच्या महिन्यात 26-27ला पोरं आले. माझ्या एकट्याची नाही, आम्ही चौघं पाच जणाचे आहे. म्हणजे पोरं आले ते माझ्यासोबत कामाला, कॅटरेजचं काम केलं होतं आम्ही.
कॅन्टीनचं?
कॅटरेजचं, हा, वाडाचं काम, ते लग्नात वाडाचं काम.
हं, हं.
हां.
बरं.
आणि तो आज टाकतो आज टाकतो असा करू राहिला, देऊनच राहिला. 2-3 दिवस झाले फोन नाही उचलू राहिला आता.
मग काम सोडून आला तिथलं का?
हा, आम्ही काम बंद केलं. ते आम्हाला तिथं खायला पैसे देणे, ज्या दिवशी काम असलं बंद असलं त्या दिवशी उपाशी राहायला लागे दिवस दिवसभर.
हं, हं.
त्याच्यानं मग आम्ही काम बंद करून टाकलं. मग तिथचं तो मालक पैसेच नाही देऊ राहिला आता.
ज्या दिवशी काम सोडतं त्या दिवशी पैसे घेऊन यायचं ना.
तो थांबा म्हणे 2-3 दिवस. त्यांना त्या दिवशी जेवायला काही पैसे दिले नाही. मग पोराने घरून पैसे बोलावले, सर्वजण घरी चालले आले मग आम्ही.
हं.
हां, तर मग त्याच्यानं काही आम्ही थांबलो नाही. मग तो तरीपासून टाकतो टाकतो करायला पैसेच नाही देऊ राहिला.
हं.
आता फोनवर फोन नाही उचलू राहिला आता.
फोन उचलू नका.
नाही. तर पोरं कसं, ते पोरं मला म्हणून राहिले, म्हणजे पोरं माझ्यासोबत आले आणि कामाला ते म्हणून राहिले तू पैसे दे आम्हाला. मग ते तो देऊन नाही राहिला तर तू दे बा म्हणते पैसे. 14,500 आहे त्याच्या इकडे.
किती जणांची पेमेंट आहे?
4 जणांचं पेमेंट आहे तिकडे.
चौघा जणांचं पेमेंट आहे का?
हां.
चौघ जणांचं नाव काय?
एकाचं मुन्ना आहे, एकाचं तेजस आहे आणि एकाचं विकी आहे.
जर त्यांना काय पूर्ण नाव नाही का एकाच?
तेजस पचारे आहे एक, मुन्ना आमझरे आहे आणि एक विकी पारिश आहे.
प्रॉपर चौघं पण अकोला जिल्ह्यामधले का?
नाही, एक म्हणजे दोघं अमरावतीत आणि दोघं वाशिममधले होतो आम्ही.
तो कुठून बोलतोय, अकोला का वाशिम?
वाशिम, वाशिम.
वाशिम जिल्ह्यामधून बोलतोय का?
हां.
बर.
तो माझा फोन लावू राहिला पण माझा फोन पण नाही उचलू राहिला तो.
फोन उचलत ना का?
नाही.
बर. मग काम सोडतानाच पहिले पेमेंट घेऊन सोडायचं ना.
हो, पैसेच नाही देतो. त्याच्यात त्या काय झालं, ते जे पोरगं नेलं ते ना, पोरं नेलं म्हणजे पोरं नेत असतो मी स्वतः कामाला तिकडे. त्याच्यात नाही काय, मग तिथंच आपलंच म्हणजे कामावरलाच एक मुलगा वारला, 40 एक वर्षाचा होता तो, 35-40चा. तर मग त्याच्या गडबडीत मी इकडेच होतो, मग तिथंच वारला कामावर. तर त्याच्या गडबडीत तिथंच होतो. मग मी चाललो आलो गावाकडे, मग पोरं तिथंच राहिले, मग पोरंही चालले आले मागून.
हं.
तर अजून त्याच्यात पण तिथून एक मुलगा अजून घरी निघाला, तोही पण घरी पोचला नाही. 19 तारखेला मागच्या महिन्यात, म्हणजे डिसेंबर महिन्यात 19 तारखेला निघाला, तर अजून पण घरी पोचला नाही तो.
हं.
हां, मग त्याचंही पण ते पोलीस कंप्लेंट गिम्प्लेंट करायला लागली. मी त्याच्याच मागं होतो.
बर.
हां.
कोणावर पोलीस कंप्लेंट करायला लागले?
म्हणजे ते मिसिंगची कंप्लेंट करायला लागली अहमदनगरमध्ये. बा तिथून निघाला, अजून घरी पोचला नाही. रेल्वे स्टेशन निघाला तो.
कोण? मुलगा का?
हां, परशान कुराडे म्हणून होता.
तुझा मित्र?
हा, मित्र सोबतच होता कामाला तो पण.
हं. बर.
तोही पण घरी नाही आला, तर त्याची पण कंप्लेंट करायला लागली. मी त्याच कामात होतो, म्हणजे 8 एक दिवस त्याच कामात राहिलो.
हं.
मग या पोरं चालले आले घरी तिथून.
बर.
हां, ते आता पैशासाठी मला तरसू राहिले.
हं, हं. काम सोडताना पेमेंट घेऊन काम सोडायचं ना रे. असं गोडी गोडीत मग तुम्हाला येड्यात काढतात ते लोक.
अहो, ते काही नाही, ते आम्हाला जेवायला पण पैसे दे नाही, म्हणून आम्ही थांबलो नाही तिथं.
हो, सगळी गोष्ट खरी आहे दादा तुझं.
हां.
पण काम सोडताना पूर्ण पैसे घेऊन काम सोडायचं ना.
हो ना.
हं.
आणि त्याच्यात काय केलं त्यानं, बाकी पोराचे दिले पैसे आणि ह्याच म्हणजे आमच्या चौघा पाच जणांचेच लटकून ठेवले. बाकी म्हणजे माझ्या इकडे तसे पोरं लय होते कामाले, म्हणजे आम्ही 35-40 जण कामाले होतो. बाकी पोराचे पैसे दिले त्यानं, ह्याच पोराचे लटकून ठेवले फक्त.
हं. हं, हं.
देतो देतो कोराला पण देऊनच नाही राहिला तो, शिकूनच राहिला. आणि मग म्हणते घडीतमध्ये तुम्ही नगरला या, पैसे देतो.
हं.
ऑनलाईन पैसे नाही म्हणते, नगरला या पैसे देतो म्हणते, काम करा पैसे देतो. म्हणजे अजून तो काम करायला या म्हणून राहिला.
म्हणजे तुम्हाला धमकी देतोय.
हां.
हं, हं. अच्छा. येड्यात काढतोय फक्त.
हां. आणि बस मले तू फोनपेवर हाय टाक पैसे टाकतो, फोनपेवर हाय टाक पैसे टाकतो. मी त्याला 3-4 खेपा फोनपेवर हाय टाकला, पैसे टाकलेच नाही अजूनही पण. एका मिनिटात टाकतो, 2 मिनिटात टाकतो, असाच करते. आपण फोन लावला उचलला की चला आता.
हं, हं. ते कॅन्टीनचं नाव काय त्यांचं नाव? कॅन्टीन.
कॅन्टीन नाही, ते कॅटरेजचा ठेकेदार आहे तो अहमदनगर.
हो, कॅटरीवाल्याचं नाव काय?
हां, त्याचं किशोर कुलकर्णी.
किशोर कुलकर्णी.
हां.
प्रॉपर नगर जिल्ह्यामधला.
हा, प्रॉपर नगर जिल्ह्यामधला आहे.
नगर जिल्ह्यामध्ये कुठे?
त्याचं गाव तिथंच आहे, खेडगाव आहे त्याचं नगरमध्ये, पण तसा तो नगरमध्येच राहते प्रॉपर, म्हणजे तिथंच झाला आहे तो तसा आता.
मग फोनवर उचलत नाही का?
हां, फोन घेऊन उचलत नाही तो आमचे.
नवीन नंबरवरून पण उचलत नाही.
ते नवीन नंबरवर पण आमचे फोन नाही उचलले त्यानं, लावले तर.
ट्राय करून पाहिला का?
हा, मी आता पण ट्राय केला त्याला, फोन नाही उचलला, मग तुम्हाला लावला मी.
हं. म्हणजे तुझे चौघ मित्र काय म्हणतात?
ते म्हणून राहिले तू बोल म्हणे, ते आम्ही तुम्हाला परत दिवशी रातचा फोन केला होता पण तुमचा फोन लागला, स्विच ऑफ सांगितला होता. आम्ही चौघं कॉम्प्युटर होतो त्या दिवशी,
हं, हं.
तुमचा फोन लागलाच नव्हता मग.
किती किती दिवस काम केलं तिथे?
तसं तर आम्ही 15-15 दिवस राहिलो होतो तिथं.
15-15 दिवस राहिला का तिथे?
हां.
बर.
पहिला हिशोब दिला त्यानं, पण मागचा हिशोब दिलाच नाही मग.
हं.
हां.
15-15 म्हणजे महिन्याला पेमेंट किती तुम्हाला?
ते रोजानं काम करू आम्ही, ते तिथून 425 रोजानं पैसे घेऊ आम्ही तिथं. 2 टाईम काम चालले ते.
हं.
नाईट पण?
हा, नाईट पण, नाईट 12-1 वाजेपर्यंत.
मग एक एक मुलाची पेमेंट किती ते?
आ?
एक एक मुलाची पेमेंट किती तिथे?
एक एक मुलाचं पेमेंट म्हणजे पूर्ण 14,500 रुपये राहिले त्याच्या इकडे. तर काही पुरण पैसे उचलले आहे, तर एकट्टेच पैसे दिले त्यांना, म्हणजे असे ते आम्ही ठोक धरले असे पूर्ण. तर एका जणाचं असं कोणाचं 2300 आहे, कोणाचं 4,500 आहे, असे पैसे आहेत त्याच्यात. कोणाचे 4200 आहे.
माझे 4200.
हां.
पैसे देत नाही.
म्हटलं तुम्ही फोन लावून बघा त्याला.
बघतो मी.
हां.
पण आता तुमचा फोन उचलत नाही म्हणजे माझा पण नंबर उचलेल का देणार नवीन नंबर?
आम्ही कसं आमच्या इथून फोन करून पाहिले होते ते माझ्या घरचा पण नंबर त्याला माहीत आहे, त्या नवीन जुन्या घरच्या मोबाईलवरून लावतो तो पण नंबर माहीत आहे आणि या चौघाचे पण नंबर त्याला माहीत आहे. तर उचलते तो, काऊन का त्याचं ते ठेकेदारीच्या अजून त्या रोटी मेकरच्या मशीन आहे ना नवीन नंबरवरून, त्याला वाटतं बा मशीनसाठी फोन आले असेल, ते उचलन तुमचा फोन टू कॉलर चेक केल्यावर त्यांना.
बर.
हां.
मग तुला कळायला पाहिजे ना अगोदर काम करता तिथे पेमेंट का.
नाही, काम मी त्याच्याकडे 4-5 वर्षापासून करत असं, पण त्यानं मागच्या वर्षी असं केलं, माझं लग्न झालं त्या वर्षी पण हिशोबात पूर्ण गाय पाडला होता. ह्या वर्षी मग आम्ही तंग पैशानं थोडं तंग झालो इकडे, मग चला म्हटलं बा काम करू. त्याला पहिलेच बोललो होतो मी, म्हटलं मागच्या वर्षी सारखं जर झालं बा म्हटलं तर आम्ही येईन नाही म्हटलं बा.
बर बर बर.
हां.
म्हणजे असं कधी पे केलं नाही, आता फर्स्ट टाइम केलं त्याने.
हां, मागच्या वर्षी पण हिशोबातलं गाय गाय केलं होता, अर्ध्या पोराचे पैसे दिले, अर्ध्या पोराचे दिलेच नव्हते मागच्या वर्षी पण.
हम्म, हम्म.
पण त्याला ह्या वारीन बोललो होतो आम्ही, म्हटलं मागच्या वर्षी सारखं जर करशील तर आम्ही येणार नाही बुवा.
हम्म.
हां, मागच्या वर्षी पण त्यांना दोघा तिघाचे पैसे दिले नव्हते.
बर.
हां.
मग गेल्या वेळेस पण दिलं नाही, मग ह्या वेळेस कशाला जायचं कामाला त्याच्यावर?
आम्हाला अडचण होती कामाची, त्याच्यानं गेलो आम्ही त्याच्या इकडे कामाले, पण आम्ही त्या शेटले पण बोललो, शेट म्हणे आम्ही बोलतो म्हणे. मग मेन मालकाला फोन केला आम्ही, तर तो म्हणे मग तुम्ही मेन मालकाला फोन केला, मेन मालकाजवळूनच पैसे घ्या म्हणे आता म्हणे, आम्ही मी पैसे देत नाही म्हणे, असा म्हणून राहिला तो. बाकी दोन पोरं जे आहे ना चौघा जणातले, तर दोन पोरांनी त्या मेन मालकाला फोन केला होता, म्हणजे जो कॅटरिंग चालवते तो हा ठेकेदार आहे, पोरं चालवणारा हा ठेकेदार आहे.
हम्म. हम्म.
तर मग मेन मालकाला फोन केला तर ते मेन मालकाला हा म्हणे तुम्ही फोन केलात मेन मालकाजवळूनच पैसे घ्या म्हणे, आम्ही ते पैसे नाही देत म्हणे.
हम्म.
माझी चव घातली म्हणे तुम्ही मेन मालकाजवळ फोन लावून म्हणे, मी पैसे नाही देत म्हणे तुम्हाला म्हणे, असा म्हणे तो.
हम्म, हम्म. मग तुम्ही जाऊन यायचं ना एकदा तिथे.
तिथं मी गेलतो तसं, तो म्हणे आज पैसे नाही उद्या पैसे नाही, त्यांना असंच केलं. एक खेपा गेलतो मी तिथं.
हम्म.
हां, 3 एक दिवस राहिलो आम्ही तिथं.
बर. हं.
मग चाललो आलो तिथं, काय ते जेवा गिवाची सोय नव्हती काही नव्हती, मग तिथंच खा आहे तर आपल्याला पैसे होते तो पण थांबलो आम्ही, मग चाललो आलो.
हं, हं.
हां.
अच्छा.
ठीक आहे, काय हरकत नाही. काय काय नाव म्हणलं त्या व्यक्तीचं तू?
किशोर कुलकर्णी.
किशोर कुलकर्णी. आणि तुझं नाव काय म्हणला?
हां, शुभम पारिशे.
शुभम पारिशे.
हां.
तुझं नाव घेतल्यावर ओळखेल ना त्यांना?
हा, वैयक्तिक तुम्हाला.
बरं. 14,500 पेमेंट आहे चार जणाचे.
हां.
बरं, सांग नंबर त्याचा.
83 80.
एक मिनिट. 83 80.
83.
83.
13 04.
13 04. शुभम पारिशी का तुझं नाव?
हा, माझं नाव शुभम पारिशे.
आणि त्याचं?
किशोर कुलकर्णी.
किशोर कुलकर्णी. बघतो फोन उचलते का.
हां.
किशोर कुलकर्णी बोलतोय का?
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
ते शुभम पारिशीच्या मुलांचे काय विषय, ते वाशिम जिल्ह्यातले पोरं काम केले तुमच्याकडे, हां, पेमेंटचा विषय म्हणजे 14,500चा.
शुभम पारेशे, त्याचे पेमेंटचा विषय असा आहे, तो आहे ना अचानक सगळे पोरं घेऊन गेला अचानक. आणि ते तुम्ही म्हणतात ना ते मुलं त्याचे पैसे दिलेले आहेत, त्याचे पैसे ठेवलेच नाही, फक्त त्याचे वैयक्तिक पैसे राहिले कमिशनचे.
हं,
त्यांनी काय केलं, जे कमिशनचे पैसे जे असतात ना, हॅलो,
हं, हं,
ते त्याने आधी घरी घेऊन गेला आणि बाकीचे पैसे इकडे द्यायला लावले लोकांना, नाही का.
हं.
माणसं काढून दिले सगळे कामाचे, काम चालू असताना अचानक.
बर. कॅन्टीन.
आणि जे पैसे जवळजवळ आहे ना, त्याला आपण एका महिन्यात जवळजवळ 3.5 लाख रुपये दिले.
बर.
त्याने बाकीचे पैसे काय केलं, त्याचे पहिले आपण जे मुलाला वाटायला दिले ना पैसे 50,000 रुपये, ज्या दिवशी 50,000 घेतले ना त्या दिवशी गावाकडे निघून गेला.
हं, हं. बर.
असा प्रॉब्लेम आहे तो.
नगर जिल्ह्यामध्ये कुठे असता तुम्ही?
आणि हे जे पैसे ठेवलेत ना बरं का, मी इथंच आहे नालेगावमध्ये.
बर, ठीक आहे. काय पेमेंट आहे काय नाही त्या मुलांचा विषय क्लिअर करून टाका.
ते ऐका ना, क्लिअर करायला त्याला मी काय म्हणलं, तू तिकडून मला फोन लावतो ना शुभमला, ते एकदा नगरमध्ये ये, आपण सगळं क्लिअर करून घेऊ. पण ते तिकडून येत नाही, ते म्हणतो नाही ना मी नाही येत.
ठीक आहे, मी त्याला पाठवून देतो. वाटलं तर आपल्या ग्रुपचे पोरं हो हो हो, पाठवून पाठवून देतो.
हां, त्याला पाठवून द्या, पाठवून द्या, काय अडचण नाही. त्याचा विषय क्लिअर करून देऊ, काय अडचण नाही.
काय ते पैसे त्याचा विषय क्लिअर करून टाका. ठीक. शुभम, त्या किशोरसोबत बोलणं झालं माझं.
हां.
तू त्यांना सांगतोय की न सांगता काम सोडून गेलंय म्हणून तू.
न सांगता आले पोरं सांगून आले घरी. आज जेवायला पण पैसे दिले काहीच नाही ते.
बर.
हां, पोरं सांगून आले घरी, पण त्याला आम्ही हे पण विचारलं बा पैसे द्यायचे आहे का नाही द्यायचे हे सांगा तुम्ही.
हं.
आणि मला म्हणे पोरं असेल तर पोरं पाठव म्हणे तू अजून.
बर.
हां.
ठीक आहे, मी त्याला बोललोय. काय करतो, त्याच्या गावी जातो.
हां. हां.
गावी जाऊन ते विषय काय ते त्याच्या नगरमध्ये बोलावलं त्यांना, काय तिथे जाऊन विषय क्लोज करून घे. हं?
बरं, ठीक आहे ना.
हं?
हो हो.
त्यांना म्हणतोय पाठवून दे म्हणून तिकडे. हं?
हा.
जा तू तिथे जाऊन काय विषय क्लिअर करून घे.
बरं बरं, ठीक आहे.
आणखी तिथे काय मदत लागली असेल मदत करू तुला.
तो फोन लावा तो फोन पण उचलत नाही आता.
उचलते उचलते लगेच जातो गावात तुझ्या.
बरं, ठीक आहे ना. फोन लाव त्याला, बोलतो कधी.